सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
नगरपालिकेची निवडणूक होते आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी संगमनेर सेवा समितीला मतदान करावं, सिंहाच्या चिन्हाला मतदान करावं ही विनंती करण्याकरता आपल्यामध्ये आलेले सन्माननीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार सत्यजित तांबे, पांडुरंग पाटील घुले, बाळासाहेब देशमाने, अरुण गिरी, राजेंद्र वाकचौरे, सतीश आहेर, प्रकाश कडलक, सोमेश्वर दिवटे, आमच्या शहर काँग्रेसचे अध्यक्ष कुठे बसले? त्याचप्रमाणे निरंजन सातपुते, शंकर आणि मारुती गायकवाड जोडी बसली का? उपस्थित असलेली सगळी, आता सगळ्यांची नावं घ्या, सगळेच आपले पदाधिकारी, कार्यकर्ते आणि या तिन्ही प्रभागातील सर्व उमेदवार बंधू आणि भगिनी, दोन तारखेला आपल्या सगळ्यांना नगरपालिकेचं मतदान करायचं आणि हे मतदान आपण सिंहाच्या चिन्हाला करावं ही विनंती करण्याकरता म्हणून मी सुद्धा आलेलो आहे. हे मतदान आपल्या सगळ्यांकरता खूप महत्त्वाचं ठरणार आहे, दिशादर्शक ठरवणार ठरणार आहे. पुढील काळामध्ये हे शहर, तालुका कसं चालणार हे ठरवणार आहे आणि म्हणून अत्यंत विचारपूर्वक आपण हे सगळ्यांनी मतदान करायचं. मतदानामध्ये आपल्याला उमेदवार आपण दिलेले आहेत. आमदार सत्यजित तांबे यांनी आपल्याला काही सांगितलंय की कशा पद्धतीने उमेदवार होते, चार चार इच्छुक होते, शेवटी निवडताना एक निवडावा लागतो, चारही अत्यंत चांगले होते, शेवटी निर्णय मात्र कोणत्या तरी एका नावाचा घ्यावा लागतो. कधी कधी असं डोळे झाकून बोट ठेवावं लागतं, कुठं पाहायचं कोणत्या ह्याच्यावर ठेवला, इतके चांगले असतात. अशा पद्धतीने शेवटी एकाला संधी मिळते, तिघं जर थांबावं लागलं तरी आपल्या या विभागामध्ये खूप चांगल्या पद्धतीने साथ सगळ्या मंडळींनी दिली, माघार घेतली, त्यांचेही आभार मानले पाहिजे. उमेदवार देत असताना एक महत्वाची गोष्ट केली की काही अनुभवी आणि काही नवे असं हे केलं. साधारणतः आपली पद्धत आहे की एक तृतीयांश जे असतात ते आपण पूर्वीचे अनुभवी देतो आणि बाकीचे दोन तृतीयांश आपण हे नवे चेहरे देत असतो. की याच्यातून नव्या कालखंडामध्ये ज्यावेळेस संस्था चालते त्यावेळेस त्या सगळ्यांचा एकामेकाचा अनुभवाचा उपयोग होतो आणि संस्था सरळ सुचपणे चालण्यास मदत होत असते. आपल्याला किशोर पवार हे अनुभवी एक अशा प्रकारचे उमेदवार आपल्याला या निमित्तानं मिळालेले आहेत. किशोर पवारांच्या बाबतीत काय सांगायचं, तो खरं म्हणजे हाडाचा कार्यकर्ता एवढं तुम्हाला सांगतो. मनापासून काम करणं, गडी सतत चालतच असतो, म्हणतात फिरत असतो आणि चाललं एकदा फिरलं का काम आपोआप दिसतं. मग बऱ्याच वेळा अडचणी, नमस्कार, मग माणूस लगेच म्हणतो अहो ते किशोरराव हे काम राहिलं बरं का आमचं, ते राहिलं बरं का, आपोआप काम दिसतं, लगेच काम सोडवायचा प्रयत्न. कुठं नळाची अडचण झाली, कुठं गटरीची अडचण झाली, काही अडचण झाली तरी गणित कायम तयार, हे वैशिष्ट्य आहे तुमचं. <laughs> तेव्हा असा असा नगरसेवक कसा असावा याचं जर प्रशिक्षण घ्यायचं ठरलं, देशाचं घ्यायचं ठरलं आणि राज्याचं घ्यायचं ठरलं तर मार्गदर्शन किशोर पवार यांना करावं लागेल. आदर्श, खरंच होतं आदर्श अशा प्रकारचं लोकप्रतिनिधित्व हे किशोर यांचं आहे. आता काय किशोर, तू बरोबर फिरत राहिला ना, सगळं बरोबर आहे, सगळे खुश आहे तुझ्यावर. आम्ही बसलो महाभारत आणि ते महाराष्ट्र फिरत. पण किशोर खरोखर अत्यंत मनापासून काम करणारा कार्यकर्ता आहे. मी सहज म्हणून उदाहरण सांगेल का, त्याच्या निर्णय उत्सवांमध्ये मी असं म्हटलं का तुम पूर्वी असं असायचं का गणपतीच्या मिरवणुका या चार पाच सहाच्या पुढे सुरू व्हायच्या आणि मग रात्रभर चालायच्या, आठवत असेल तुम्हाला. मी एक दोन हजार दोन साली एक प्रयोग केला की सोमेश्वर गणपती जो असतो मानाचा आपला, तो सुरुवात करत असतो तो. मी किशोरला म्हटलं की आपण असं करू की एक आदर्श पद्धतीची पद्धत घालून देऊ महाराष्ट्राला आणि सकाळी सातलाच हा गणपती आपण काढायचा. तेव्हा रात्रभर जागे असतात, सातला काढायचा म्हणल्यावर. आणि हे मान्य करील की पावणे सातला मी तिथं पोहोचलेलो आहे. पंचवीस आता बा एवढे वर्ष दोन हजार दोन नंतर आता दोन हजार पंचवीस पर्यंत पावणे सात वाजता गणपती करता मी पोहोचलेलो आहे. सोमेश्वर महादेवाचा आहे, तिथे तिथं पूजा करायची आणि गणपतीची मिरवणूक सुरू करायची. तेव्हा इतकं काही गोष्टी, गुलाल वापरायचा नाही, डीजे वापरायचा नाही, शिस्तबद्ध पद्धतीनं चालायचं. आणि एक पद्धत, नवी पद्धत बसली आणि तुम्हाला लक्षात आलं असेल की गणपतीची आपली मिरवणूक वेळेवर संपण्यास सुरुवात झाली. एक आदर्श पद्धतीची. शेवटी मी किती काही म्हटलो तरी तिथं कार्यकर्ता असा असावा लागतं का तो मान्य करेल.
एक तर रात्रभर रथ सजवावा लागतो, रात्रभर झोपलेले नसतात आणि परत दिवसभर दिवसभर ती सगळी मिरवणूक पूर्ण करतात आणि आपोआप ती सहा वाजता ती साधारण संध्याकाळी पहिला सोमेश्वरच्या गणपतीची मिरवणूक तुम्ही संपता, नंतर सगळेजण मग सुरू होऊन जातं देवाने. तेव्हा ह्या ह्या याच्यामध्ये खरा कार्यकर्ता त्यामध्ये आपल्याला किशोर यांचं वैशिष्ट्यपूर्ण आपल्याला दिसतं, सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची पद्धत त्यांची दिसते. आपण इथे दिलेला आहे शोभाताईंना सुद्धा अनुभव आहे, म्हणजे बाळासाहेब पवार सर हा दोन टन, शोभाताईच्या दोन टन झाले, तिसरी टर्म आहे आणि तुमची एक टर्म. यांच्या किती अनुभव या घराला. आणि काही नाही, मुलं चांगले निघालेत, दोघांना काही काम नाही, तुमच्याकरता पूर्ण वेळ देतील, काही काळजी करू नका. म्हणजे घरचेच म्हणतील तुम्ही जा बरं बाहेर सकाळी, म्हणजे सासूचा त्रास कमी, गमतीना बोलतो बरं का, काही त्रास नाही त्याचा. परंतु बाळासाहेबांचं एक वैशिष्ट्य बरं का, सारखे चालत राहणं त्या प्रभागामध्ये आणि काम पाहत राहणं, काम सोडवणं. आता जोडीनं चालतील, तुमचे कामं सोडवतील याची खात्री मला निश्चितपणे आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं असेल की भारतजी बोराडे आपल्याकडे इकडं दुकान आहे. एक एक मी कायम सांगत असतो की तीर्थ आज भाऊसाहेबांची एक इच्छा असायची की कार्यकर्ता आणि पदाधिकारी कसा असावा, याच्या बाबतीत ते म्हणायचे की पहिला त्यांना संसार चांगला सांभाळला पाहिजे, दुसरा त्यांना स्वतःचा व्यवसाय चांगला सांभाळला पाहिजे आणि मग बाहेर पडलं पाहिजे, कार्यकर्ता झाला पाहिजे, पदाधिकारी झाला पाहिजे. तुम्ही पहा भारत बोराडे यांचा कसा सुंदर व्यवसाय कशा पद्धतीने ते चांगल्या प्रकारे करतात, अत्यंत मनापासून काम करणारा कार्यकर्ता या रूपाने ते आपल्याला मिळाले. अर्चनाताई सुभाष दिघे हे इथं सांगितलं आपल्याला, एका अत्यंत गरीब वस्तीमध्ये राहिलेले हे कुटुंब आहे, दाम्पत्य. आणि सुभाष दिघे आणि अर्चनाताई आता ऑरेंज कॉर्नरचं जे गणपतीचं स्थान आहे त्याची सिद्धिविनायक, तिथं पूजा अर्चा आणि तिथले सगळे निगा राखण्याचं काम करतात. पण ते करत करत असताना सगळ्या कुटुंबांशी खूप चांगला संबंध, हे वैशिष्ट्य आहे. गरिबीचा काय अनुभव असतो, गरिबीचे काय दुःख असतात, गरिबीमध्ये काय संकट असतात, प्रश्न असतात, तर ते कसे सोडवता येतील याचं जर पुस्तक लिहायचं ठरलं तर या दोघांनी लिहावं असं माझं मत. त्या कार्यकर्त्या होत आहेत, हे लक्षात घ्या. म्हणजे कसं आहे, शेवटी प्रश्न सोडवताना गरिबाचे प्रश्न जे येतील सहजपणे समजणारे माणसं आपल्याजवळ देण्यात आलेले आहेत. सौरभ विवेक कासार आहेत, तरुण तडफदार अशा प्रकारचं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. एक मला निश्चितपणे खात्री आहे की विवेक कासार यांना अनुभव आहे, सामाजिक कार्यात आहे आणि त्यांनी जे काही व्यवसाय करतात अत्यंत चांगल्या पद्धतीने करणारा सौरभ आहे आणि मनापासून सिस्टीम चांगल्या बसवणं, जिल्ह्याचं जे त्यांचं ऑर्गनायझेशन फर्टिलायझरचं त्याचं अध्यक्षपद कमी वयामध्ये घेणारा सौरभ हे लक्षात ठेवा, पूर्ण जिल्ह्याचं कॅपेबल आहे. आपण हे शेवटी हे उमेदवार तुमच्याकरता, आणि मी सांगेल की हे तीसही उमेदवार आणि वरचा उमेदवार सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं नगराध्यक्ष पदाकरता हे आपल्याला मिळालेलं आहेत. या सगळ्यांना मी आपल्याला या निमित्तानं विनंती करणार आहे की मैथिलीताई आपल्याला नगराध्यक्षाच्या उमेदवार आहे. खरं म्हणजे दुर्गाताईचं काम आपल्याला माहिती आहे, मैथिलीताई सुद्धा अत्यंत कॅपेबल आहे, संस्था चांगल्या पद्धतीनं सांभाळतात. तुम्हाला भाषा किती येतात? मराठी येते, हिंदी येते, इंग्लिश येते, तामिळ येते, कन्नड येते, कोणकोणत्या भाषा येतात? हा राहिलं काय? हां, कवडेताई राहिलं, कवडेताई कवडे कवडेताई. आता अमोल, अमोल कुठं आहे? अमोल कार्यकर्ता भक्कम आहे, माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना. अमोल आहे आणि कवडेताई या अत्यंत चांगल्या पद्धतीने हे उमेदवार आहेत. मी आपल्याला सांगेल की हे तुम्हाला हे सगळे साथ देणारे आपल्याला हे मैथिलीताईला साथ देण्याचं काम करणारे अत्यंत सक्षम, खरं तर अत्यंत योग्य नेतृत्व हे मैथिलीताईचं आहे. आणि ही सगळी उमेद आपल्याला उमेदवार, तीस उमेदवार आपण दिले की अत्यंत मनापासून काम करणारे आपल्याला करता राहतील याची खात्री मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो आहे. मैथिलीताई नगराध्यक्ष म्हणून जाणार आहे, पण पाठीमागं काही माणसं असले पाहिजे, म्हणून दिलीपराव पुंडे, विश्वासराव मुक्तडके, किशोर आहे, असे आमचे नाना गजेंद्र नाना आहे, ही ही अशी माणसं आहेत की ती सगळी नगरपालिका सांभाळण्याकरता मदत करतील याची खात्री मला या निमित्तानं आहे. मी आपल्या सगळ्यांना सांगेल की तुमच्या दृष्टीनं शहर महत्त्वाचं आहे. तुम्ही जर पाहिलं तर तीस वर्षापूर्वी जे आपण शहर एकत्र पद्धतीनं सुरू केलं काम पाहायला, डॉक्टर सुधीरजी तांबे हे नगराध्यक्ष झाले आणि ते नगराध्यक्ष होण्याच्या अगोदर कसे होती नगरपालिका वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. त्या अगोदरच्या नगरपालिकेचे अनेक किस्से प्रसिद्ध आहे. म्हणजे नगराध्यक्ष निवडायचा ठरला तर नगरसेवक बाहेर पळून न्यावं लागायचे, काही लोणावळ्याला खंडाळ्याला ठेवावं लागायचे आणि तिथं कसल्या कशाने आंघोळी करायचे, आता मी काही सांगत नाही, परंतु अनेक किस्से प्रसिद्ध आहेत. नगरपालिका आदर्श असूच शकत नाही म्हणायचे, पण आपण तीस वर्षामध्ये नगरपालिका आदर्श असू शकते आणि त्याचं उदाहरण म्हणजे संगमनेर हे दाखवून दिलेले. आता डॉक्टर तांबेंपासून जे सुरू झालं तुम्ही पहा, त्यामध्ये महिला ह्या सगळ्या आल्या आणि या महिलांचा सहभाग खूप चांगला मदतीचा राहिलेला आहे. मदतीचा डॉक्टर तांबे ज्यावेळेस आले त्यावेळेस तेहतीस टक्के महिला त्यावेळेस होत्या. ज्या भगिनी त्यामध्ये होत्या त्या खूप साथ त्यावेळेपासून त्यांनी दिली आणि जी जी जबाबदारी महिलांवर येते, तेवढे ताई लक्षात ठेवा, जी जी जबाबदारी तुम्ही सगळ्या, तुमचा अनुभव आहेच, तुम्ही दोघी आता नवीन येत आहेत, तुम्ही जी जी जबाबदारी येते ती जबाबदारी अत्यंत सुंदर पद्धतीनं सांभाळतात. तेव्हा त्या संसार चांगला सांभाळतात ना, तसं शहर सुद्धा चांगलं सांभाळायला मदत करतात, हे तुम्हाला या निमित्तानं सांगेल.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.